मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक अकाउंट लिंक आहे हे आपण अगदी दोन मिनिटांमध्ये घरबसल्या चेक करू शकतो. कारण आता बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक असणं खूपच गरजेचं झालं आहे. जर का तुम्ही एखाद्या शासनाच्या योजनेचा लाभ घेत असाल आणि त्याद्वारे तुम्हाला पैसे जर येत नसतील, जसे की लाडकी बहीण झालं, लाडका भाऊ झालं, शिष्यवृत्ती योजना, पी एम किसान योजना या आणि इतर भरपूर अशा योजना आहेत. या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल आणि तुम्हाला वाटत असेल या योजनेचे पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा व्हायचे असेल तर तुमच्या बँकेला आधार क्रमांक लिंक असणे अतिमहत्त्वाचं आहे. आणि तुमच्या आधार क्रमांकाला बँक अकाउंट लिंक आहे की नाही हे आपण आता पाहणार आहोत आणि लिंक जर नसेल तर ते कसं लिंक करायचं हे सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग कुठलाही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला गुगलवर यायचं आहे आणि इथे टाईप करायचं आहे माय आधार. माय आधार टाईप केल्यानंतर या ठिकाणी वेबसाईट येईल यू आय डीची, त्या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते. इथे लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर समोर आपला आधार नंबर टाकायचा आहे. इथे मी माझा आधार क्रमांक टाकलेला आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि नंतर log in with O T पीला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक सहा अंकी ओ टी पी आपल्या फोनवर येईल, तो तो आलेला ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन या बटनाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची डिटेल्स येते. आपण या ठिकाणी आता लॉग इन झालेलो आहेत. भरपूर असे कामं या ठिकाणी आपल्याला करता येतात, जसे की डॉक्युमेंट अपडेट असेल, डाउनलोड आधार कार्ड असेल, ऑर्डर आधार पी व्ही सी असेल, ॲड्रेस अपडेट असेल, त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस. तर आपल्याला या ठिकाणी आता आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे जाणून घ्यायचं आहे. तेव्हा बँक सीडिंग स्टेटसला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन येते बघा, congratulation your Aadhaar bank mapping has been done. तर इथे आपला आधार क्रमांक दिसतो. त्यानंतर कोणत्या बँकेला आधार क्रमांक लिंक आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बँकेचं नाव आहे आणि बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह आहे. त्यानंतर लास्ट अपडेट डेट एक सात सोळा म्हणजे त्या ठि त्या तारखेला या ठिकाणी तो अपडेट झालेला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या बँकेला आपला जो आधार क्रमांक आहे कोणत्या बँकेला लिंक आहे हे या ठिकाणी आपल्याला समजते. मित्रांनो, हे समजलं आपल्याला आधार कार्डला बँक अकाउंट कोणतं लिंक आहे. आणि जर या ठिकाणी बँक अकाउंट लिंक नसेल अशा परिस्थितीत कसे बँक अकाउंट या ठिकाणी लिंक करायचे? ज्या बँकेमध्ये तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करायचे आहे त्या संबंधित बँकेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर एन पी सी आयचा डी बी टीसाठी फॉर्म भरायचा आहे असं तिथे गेल्यानंतर सांगायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक फॉर्म मिळेल, त्यानंतर बँकेचं पासबुक, त्यानंतर आधार क्रमांक, आधार कार्डची झेरॉक्स जोडायचे आहेत आणि त्या ठिकाणी संबंधित बँकेत द्यायचे आहेत आणि एक ते दोन दिवसामध्ये तुमचा आधार क्रमांक त्या बँकेला जोडलेला दिसेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही चेकसुद्धा करू शकता. जसे की आपण आता पाहिल्याप्रमाणे अगदी घरबसल्या आपल्या आधार क्रमांकाला कोणती बँक आहे आणि जर लिंक नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने संबंधित बँकेत जाऊन हे डॉक्युमेंट त्या ठिकाणी देऊन आपलं आधार क्रमांक बँकेशी जोडून घ्यायचं आहे. या सर्व प्रोसेसचा फायदा तुम्हाला डायरेक्ट पैसे येण्यासाठी होणार आहे किंवा कुठल्याही प्रकारची योजना असेल, स्कीम असेल, त्या सर्वाचा फायदा तुम्हाला होणार आहे. तेव्हा आपला आधार क्रमांक बँकेशी लिंक करून घ्या. सांगितल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही लिंक करू शकता. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या इतर मित्रांना शेअर करा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.